नमस्कार मंडळी, कसे आहेत? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर अं, काल असं वाटलं <laughs> बहीण आहे आगाऊपणा झाले तिचा वैशूचा. तर अं, काल अं, कालचा व्लॉग तर तुम्ही बघितलाच, मी कल्याणला आले. ते कल्याणला आलेला व्हिडिओ नाही, पण असंच घरातून थोडं दाखवलं काय काय आम्ही केलं, काय काय नाही, मजा मस्ती. आमच्या मेहंद्या बघा कशा रंगल्या छान सगळ्यांच्या. वैशूच्या पण आहेत, चिऊचे, सगळ्यांच्या मेहंद्या रंगलेल्या आहेत. तर काल आम्ही रात्र, अगं हो हो हो, काय मोबाईलमध्ये काय फुटते का आता? हा, तर आम्ही रात्री खूप वेळ बसलो होतो, खूप वेळ. आम्ही या हाताची मेहंदी चार वाजता काढले. एवढा वेळ आम्ही जाग बस जागत होतो, मम्मी, मी आणि वैशू.
पायाची पाच वाजता.
अच्छा, माऊ बोलते की हा फ्रेंड आहे तिचा. हा तिचा फ्रेंड आहे. ओके, हो फ्रेंड आहे माऊचा माझ्या. जा ना मग खेळायला तुझ्या फ्रेंड बरोबर. तुला आवडतं इथं? हा, का आवडतं माहितीये का? कारण की तिचा बाबा आहे ना, तिच्यासाठी भरपूर खाऊ पिऊ आणतो, मग ती त्याच्यावरतीच जगते सध्या. इथं आल्यावरती खाणं पिणं नको आहे तिला, चिप्स, फ्रुटी, लॉलीपॉप ह्या व्यतिरिक्त काहीच नको असतं. इथं आल्यावरती हळूच जाते आणि पप्पांना म्हणते, बाबा मला लॉलीपॉप पाहिजे, बाबा मला चिप्स पाहिजे. आणि बाबा जाताना एकाच टायमाला सात आठ घेऊन येते आणि लपून ठेवतो, मग पाहिजे तसं तिला द्यायचं आहे की नाही? लगेच मागते की नाही बाबाला? आणि गोलू बघा,
गोलू झालंय भाऊ चांगलं.
गोलू इथं बसलाय दादा दादा दीदी दीदी करत. हा बघा, दादा दादा, कोण आहे कोण आहे दादा? आता बघा आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे, सेलिब्रेशन चालू आहे. म्हणजे दीपा जाणार आहे लवकर म्हणून आता पटकन करून घेतोय गोलूची आणि दीपाची रक्षाबंधन आता करून घेतो, नंतर आम्ही करतो. आम्ही पण आताच करणार, पण माऊची आणि चिवची नंतर करणार आहे. माऊ झोपलेत, मम्मी ताट घेऊन आले ओवाळायला.
मानसी ती बॅग दे पप्पा. पहिले आपला गोलाला घे.
हे काय आहे?
हा सगळेजण तयार झालेत.
तू कशी उभी होती?
ड्रेस घालतो मग ड्रेस घालतो जाताना परत मग.
हे दोघं मॅचिंग मॅचिंग, आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग.
तयारी चालू आहे अजून बाकी.
तयारी चालू आहे तिची, कारण की तिला गोल्याला आंघोळ घालायची होती म्हणून. हे बघा माऊ झोपले इथं.
फोटो काढू
पप्पा नेहमीप्रमाणे बन्यांवरतीच असतात, त्यात काही शक नाही. कधीच शर्ट घालत नाहीत, कधीच तरी कवचित दिसतील व्हिडिओमध्ये शर्ट घातलेले ना.
ते नको दाखवू आणि हे पण नको दाखवू,
ते नको, ते नाही दाखवणार.
आणि दोन लाखाचा
आणि आणि ही बघा दीपा किती छान सुंदर नटलेली आहे,
हे दोघे पण नको दाखवू बोललो.
मी पण.
हा तेच भिकारी.
खूप सुंदर दिसते माझी बहीण.
मी
आणि ही माझी मुलगी मोठी, ही पण डोंगरची काळी मैना सुंदर दिसते.
चल गोऱ्या बस. गोरे मानसी धर, गोऱ्याला पहिला बांधून घे.
जाते आता मी, बाय बाय.
नाही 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 हो सुंदर आहे बघा बघा, काही नाही उगाचच कशाला आहे म्हणायचं.
ए बाळा, ह्या बॅगेत टाकलीस ना माझी? लगेच होते बसवलं त्याला.
हो हो,
हे तुमचा हॅपी बर्थडे करायला चाललं फुकायला.
गोलूला वाटतं की त्याचा वाढदिवस आहे.
आग्या कंटाळेल तो. हात मारेल तो.
दीदी ओवाळते आता. दीदी स्टार्ट कर. तो बसलाय हे बघ कसा एकदम.
त्याला पण माहिती रक्षाबंधन आहे.
बहिणीची रक्षा करायची, एवढ्या मोठ्या बहिणीची रक्षा करायची आहे त्याला. तो बघ तो बघ कसं पुढे येऊन घेतोय.
हाय ना पप्पा ताटात.
ओवाळायचं चाललंय काम आता. गोला बघतो एकटक तिला, काय करते माझी मोठी दीदी. डोळे बघा कसे मारतो. गोलू डोळे मार, गोलू डोळे मार, डोळे मार, ए गुंड्या डोळे मार.
डोळे डोळे डोळे. धर.
वा नाही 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 दीदी नाही.
पटापट पण दोन तीन गाठ्या बांध पटापट. सेसर कार्ड बांधलीस तर तिरणार तो, काढणार तो लगेच.
इथे बघा दोघांनी.
तो ना काढणार आहे बाळा पट.
गोलू गोलू
बोलू तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे अरे काढलीच.
चला चला चला, झालेलं आहे झालेलं आहे आता.
सचिन सर कम.
काढली त्यांनी.
गोलू दीदीच्या पाया पड, गोलू दीदीच्या पाया पड.
नाही
ए नाही बघ कसलाय व्हिडिओ बघ.
सचिन चल बस.
फोटो काढायचे चालले. बघा कसे फोटो काढतात हे दोघं.
असे
कॅन्डिड.
चल ती असतात
सचिन माझा आता माझा ए आता मी चालतो नाही बघा मी
ये ना मग तू येत असं काय
ए छान आहे, मला लावते, मला येतं ते.
शिव बघा किती सुंदर नटली. हा शिवचा ड्रेस आहे, त्याशी घेतलेला.
आणि हा मोबाईल उचला, खाली पडलाय तो.
बघा किती छान दिसते माझी शिव.
तो कोणाचा मोबाईल ठेवला?
मामा आला मध्ये. तर बघा आम्ही हे त्याचे ड्रेस घेतले ते. मावचा ड्रेस तुम्ही बघितला रक्षाबंधनच्या दिवशी. सचिन आला होता मध्ये फोटो काढायला, म्हणून थांबले होते बोलायची. तो मधीच येऊन फोटो काढतो. तर बघा शिवच्या ड्रेसचा कलर किती सुंदर आहे खूप. मी पण हा घेणार होते कलर, पण प्रॉब्लेम काय झाला माहितीये का, मावला आम्ही अगोदरच कपडे घेतले होते आणि त्यात परत आम्ही आम्हाला कपडे घ्यायला गेलो दुसऱ्या दुकानात. का तर हिच्या मापाचं नव्हतं म्हणून दुसऱ्या दुकानात गेलो. तर त्या दुकानात हा बघताच ड्रेस आवडला आम्हाला.
हॅलो ए ढोल्या,
मलाच.
हो, हिला आवडला, हिच्या पप्पांना आवडला, मला पण आवडला. आणि मेन गोष्ट मी पण हा घेणार होते.
हा पंजाबी खरं तर मला आवडलेला.
हो आवडलेला, वन पीस नको बोलले म्हणून.
वन वन पीसेस माझ्याकडे आहे का आहे पण माझं जास्त
भरपूर आहेत हम्म म्हणून नाही.
हा असे भरपूर आहे.
आणि मग मी पण म्हटलं हा कलर घ्यावा. प्रॉब्लेम असा झाला की लगेच माऊ बोलली असती मला पण सेम सेम पाहिजे म्हणून. मग तिघींना सेम सेम घ्यावे लागले असते, परत तिला ड्रेस घ्यावा लागला. म्हणून आम्ही म्हटलं नको, मी ह्यावेळी वेगळा घेते, तू वेगळा घे, नको सेम घ्यायला, नाही तर ती रडत बसेल. उप्स सॉरी सर सॉरी तर ती झोपले म्हणून आता बाहेर आहे.
ए संजय, तुला फोटो पाहिजे ना?
हो ना, खरंच आहे.
काय तुमची ग्लास भरले, तुझा डबा भर.
तर ही साडी बघा, ही साडी मी मम्मीला दिली होती आणि मग वैशूनी घातली होती पण अर्ध्यातून काढली तिने. आणि इथं मानसीने कपडे बदललेत, आता ह्या निघालेत. दीपाने पण कपडे बदलले आणि निघाले.
ए तुझ्या सुंदर पुरीचा फोटो बघ.
खूप दिवसांनी आम्ही एकत्र भेटलो. आमच्या तिघी बहिणीच्या गप्पा गोष्टी चालल्यात. खूप छान वाटते एकत्र भेटून असं. दीपा निघाले तर आता चालले हळदी कुंकू करायचं.
आपण नंतर करू आपला हळदी कुंकू सांभाळ.
फोटो येतो सांग.
इन दोनों का फोटो का कुछ हो ही नहीं रहा है, फोटो फोटो ही चल रहा है इन दोनों का.
साईट फोटो नाही, मी गाडीचा फोटो काढ.
मानसी चल, पाऊस येणार आहे मोठा.
ढग वाजते, खरंच ढग वाजते, निघायला पाहिजे लवकर. बघा ना कसं काळा निळा झाला ढग. बघा आभाळ भरले पूर्ण, वातावरण बघा कसलं झालंय. असं वाटेल खूप जोराचा पाऊस पडणार आहे.
कुठल्या फिल्टर मध्ये त्याच?
काय हिला गाडीवरती बसून फोटो काढायला पाहिजे. साईड दीपा जरा, मानसीला मी काढते व्हिडिओमध्ये, मध्ये मध्ये येऊ नकोस है ना. मान मानसीला वाटते तिचा फोटो काढतोय मामा, पण इथं मामा बहिणीचा आणि भावाचा फोटो काढतोय स्वतःचाच.
हे बघ, इथं बघ जरा.
मानसीचं तोंड बघा, मानसीचं तोंड बघा,
नाही अरे काढतोय ना इथून येऊन.
लय बेकार, जाम बेकार.
येऊ का? येऊ पप्पा, येऊ का?
Bye Mansi,
time झाला तुझा.
जाऊ दे मला, लिपस्टिक लावली ना मी, तर मग जाऊ दे मला, बाय.
हा लावले.
Bye bye.
Bye.
माझी मावडी झोपली आहे ना.
हो तिथं.
हो दीपा चालली, आम्ही मागून जातो. चल Deepa, Mansi bye bye.
चल Bye bye.
Bye म्हणू. नको नको, रडू नको, रडू नको.
हा लावायचा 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 पंखा लाव.
हा दीदीने पंखा बंद केलाय. या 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 मोठ्या दीदीने पंखा बंद केलाय.
आई नाही केला.
ए पंखा तो बंद कर पप्पाकडचा.
कुंकू दाबा, कुंकू दाबा, कुंकू दे त्याला,
बस डोक्यावर टाकायचं, हळूहळू हळू, बस बस.
डोक्यात टाकायचं. ओवाळ ओवाळ.
वन
ये माझं येते त्याला ओवाळायला. पोरांनी पोटभर खाऊ दे. अगं झालं ना पाच वेळा.
आणि आता राखी
आता राखी बांध.
हात
फोटो काढा जयश्री. थांब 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 थांब.
इकडे बघा.
ए थांब थांब थांब.
तिथं बघ.
गोलू गोलू,
गोलू इथे बांध,
शिव इकडे बघत नाही, मग गोलू बघितलं. गोलू
हातात हात.
ए झालं ना? चला साखर भरव त्याला तू.
झालं ना?
नाही बंद का होईना?
अरे हा, अरे नाही,
होते आपोआप. आता तू तू
सोड ना. ए माऊ
आता गोलूच्या दीदीची बारी.
आता या गोलूच्या छोट्या दीदी.
फोटो काढतेस ना बाय?
हा
सुरुचू. ए गोल्या, हा थांब, पाया पडू दे.
ए उभ्या पाय पडू दे.
पडवाय.
जयश्री पूर्ण घ्या, जयश्री पूर्ण घ्या.
हा, थांबा थांबा थांब थांबा ना पाया.
मोठा हो चांगला, चांगला मोठा हो.
ये
सगळ्यात मोठी दीदी आली बाबा, जम्बो दीदी.
डेंजर दीदी. नाही गेला जन्माचं काहीतरी कनेक्शन.
कुंकू घे,
लावा भावाला. बाबू बा गोलू.
कुंकू घे.
अय्या.
ए
गोलू
बोलू दादू दादू.
आता त्याला ना साखर करा. एवढं धमका नको. साखर घे. Right hand, right hand, right hand. हात भरा
बोलो माऊ माऊ बोलू.
गोलू हाय.
Bye bye bye.
आलं आलं आलं.
काय काय
आता राखी घे. थांब थांब थांब.
ती छोटी आहे, फक्त लावायची त्याला.
हा
हो, त्याला असं आता लावते.
भारी वाटेल राहील त्याच्या हातामध्ये बांध.
हे ना ते आता जाते जाऊया ना दोन राख्या. बघा बघा मावशी, मी दोन छोट्या राख्या घेते आणि माझ्या गोलाच्या हातात बांधायला लागते खेळायला.
तो
मग पकड.
अय्या
हम्म फोटो काढ दोघांचा.
गोलू बघतच नाही तो.
गोले बे गोलू, हाक मार.
इकडे बघ.
बघा दादू दादू.
आला आला, हो आला आला.
मी पण येते ना. गोलू,
बोलो.
हात घे खाली.
ए ए दीदी, ए दीदी थांब ना, खाली लाईट नाही. किती हसतोय गोलू. आईच्या त्याला झालं तर तांदूळ. अशा प्रकारे या दोघींचं रक्षाबंधन झालेलं आहे. ऐक माकडा, हा पोरगा लय गद्दार आहे.
आम्ही तिघींनी पण राखी बांधून झालेले. दीपा घरी गेले आणि गोलूला पण राखी बांधून झाले, चिव माऊबी. तर आम्ही रस्त्यातून चाललो होतो, तिथे नारळी पौर्णिमेचा सण साजरा करत होते आगरी कोळी बांधव. तर बघा, नारळ घेऊन चालले होते ते. तर तिथे थोडा फोटो काढला आणि नंतर मग आम्ही पाणीपुरी खायला गेलो. तर इथं आम्ही सगळेजण पाणीपुरी खातोय. चिवला इथे एका प्लेटमध्ये बन म्हणजे बनवून दिलं आणि माऊला शेव खायची होती आणि माऊ शेव खात बसली. तर.
हॅलो मम्मीने.
अशा प्रकारे आम्ही पाणीपुरी खात आहोत.
माझी दीदी झोप, दीदी झोप, मी तो मोठं मोठं चाकू झोपलो.
खोबरं वाटा तुला, खोबरं वाटा नको सांगू. रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे आणि माझी भाऊजाई पण माहेरी जाऊन आले. जवळच आहे चेतनाला, लांब नाही आहे. म्हणती काही अर्ध्या तासात एका तासात जाऊन आले. तर आजचं सेलिब्रेशन सगळं संपलेलं आहे. पाणीपुरी पण खाल्ले, खूप मजा झाली. तर मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.